Hello, welcome to Neha's kitchen. Neha's किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत दम बिर्याणी. त्यासाठी मी इथे 1 किलो चिकन घेतलेलं आहे. त्याला आपण थोडंसं एक वाफ काढून घेऊया. त्यासाठी मी तेल आणि हळद टाकून चिकन त्यामध्ये ॲड केलेलं आहे. चांगलं परतून घेऊया. त्यानंतर मी इथे माझ्या अंदाजेनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मी इथे अर्धा किलो कांदे बारीक चॉप करून घेतलेले आहे आणि 1 किलो चिकनला 1 किलो तांदूळ मी स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल ॲड करून घेऊया आणि त्यामध्ये आपण कांदे टाकून घेऊयात. कांदे इथे छान ब्राऊन होईपर्यंत आपण तळून घेऊया. चिकनही आपलं वाफाळून झालेलं आहे आणि कांदाही आपला इथे तळत आहे. आणि आपण भातासाठी आपण खडे मसाले टाकून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये कोथिंबीर, पुदिना आणि लिंबाचे काप टाकलेले आहे आणि मीठ टाकलेलं आहे अंदाजेनुसार. आणि आपला कांदाही इथे तळून झालेला आहे. चला आपण आता बिर्याणीची सुरुवात करूया. त्यासाठी मी पातेल्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेलामध्ये आपण इथे हिरवी मिरची टाकत आहोत. हिरवी मिरची टाकल्यानंतर त्यामध्ये आपण इथे ब्राऊन झालेला कांदा, आलं लसण पेस्ट आणि छान परतून घेऊया. त्यानंतर मी हा मसाला घरी तयार केलेला आहे, तो इथे टाकून घेऊया आपण बिर्याणीचा मसाला. आणि 2 चमचे मिरची ॲड केलेली आहे मी इथे आणि हे छान परतवून परतवून घ्यायचं. त्यानंतर मी इथे 1 वाटीभर दही ॲड केलेलं आहे. तेही छान आपण दही टाकल्यानंतर गॅस फ्लेम कमी करून हे छान परतवून घेऊया आपण. त्यानंतर मी इथे थोडंसं अगदी वाफळलेलं चिकन टाकलेलं आहे आणि छान परतून घेऊया. त्यानंतर पुदिना आणि कोथिंबीर बारीक चॉप करून त्यामध्ये मी टाकलेलं आहे. इथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. मी तांदूळ त्यामध्ये ॲड करून घेते. 5 मिनिटे ठेवल्यानंतर माझा हा तांदूळ 75% शिजलेला आहे. मी हे इथे चाळणीने चाळून घेतलेला आहे तांदूळ. त्यानंतर आपलं दम देण्यासाठी हे चिकनचं ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. आता मी इथे उकडलेला भात त्यावरती टाकून घेत आहे. थोडासा कांदा, त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना. पुन्हा एक भाताचा लेअर लावलेला आहे, त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. मी असे 2 लेअर लावलेले आहे, वरतून तेल ॲड केलेलं आहे. बघा, तुम्ही पण एकदा करून बघा, खूप छान होती आहे बिर्याणी. त्यानंतर मी इथे हिरवा कलर टाकून घेतलेला आहे बिर्याणीचा आणि ऑरेंज कलर. आणि त्यानंतर मी इथे 10-15 मिनटं दम दिल्यानंतर रेडी झालेली आहे आपली इथे चिकन बिर्याणी. बघा, खूप छान होती ही बिर्याणी. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, जरा वेगळ्या पद्धतीची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank.